शेतकऱ्यांसाठी ज्ञान, तंत्रज्ञान आणि आरोग्याचा संगम. कर्मवीर शंकरराव काळे यांच्या तेराव्या पुण्यस्मरणानिमित्त आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून आयोजित कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस दिनांक सात, आठ आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत गौतमनगर, कोपरगाव येथे आयोजित केला आहे. आधुनिक शेती, नवे प्रयोग आणि आरोग्यदायी जीवनशैलीचा मेळ शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी पर्व असेल. शेती हा आपल्या जीवनाचा पाया आहे आणि शेतकरी म्हणजे त्या पायाला मजबूत ठेवणारा एक खरा कर्मयोगी. या कर्मयोग्याच्या प्रगतीसाठी, नव्या तंत्रज्ञानाची ओळख करून देण्यासाठी आणि आरोग्यवर्धनाचा संदेश पोहोचवण्यासाठी आयोजित करण्यात येत आहे कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस. दिनांक सात, आठ आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत गौतमनगर, कोपरगाव या ठिकाणी कर्मवीर शंकरराव काळे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या कृषी प्रदर्शनात आधुनिक शेती तंत्रज्ञानाचे थेट प्रात्यक्षिक, नव्या बियाणांपासून स्मार्ट उपकरणांपर्यंत सर्व माहिती एकाच ठिकाणी, तज्ज्ञांचे मार्गदर्शन आणि कृषी नवप्रवर्तन कार्यशाळा, आरोग्य तपासणी शिबिर आणि आरोग्यवर्धन उपक्रम, सेंद्रिय उत्पादनांचे प्रदर्शन असणार आहे.